सुंदर विचार जे तुमच्या मनाला प्रसन्न करतील. ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नसते, ती वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट बघत राहा. आपण घासातला घास त्यांना काढून देतो ते बेईमान होतात आणि लोक म्हणतात मिळून मिसळून खाल्ल्याने प्रेम वाढतं. आपल्या सोयीचा विचार करून सांभाळलेली नाती ही कधी शेवटपर्यंत टिकत नसतात, कारण अशा नात्यांमध्ये अर्थ कमी आणि स्वार्थ जास्त असतो. मनुष्याला त्रास हा तेव्हाच जास्त होतो जेव्हा त्याच्या मनातील वेदना ऐकणारे त्याच्यासोबत स्वतःचे असे कोणीच नसते. गमावल्यानंतर शोधण्याला काहीच अर्थ नसतो, कारण शोधून फक्त हरवलेली गोष्टी सापडतात, गमावलेल्या नाही. जर कोणी शांत असेल तर याचा अर्थ तो मूर्ख आहे असं नसतं. त्याचं शांत असणं हे तुमच्या ज्ञानाच्या मर्यादेपेक्षा खूप वरचं असू शकतं. कोणीही येऊन आपल्या आयुष्याचा पालापाचोळा करून जाईल एवढे पण नाजूक आयुष्य जगू नका. जर आपलीच माणसं आपला विचार करत नसतील तर अपेक्षा करणं सोडून द्या. एखाद्या खचलेल्या व्यक्तीला आधार देणं एक चांगलं कर्म आणि चांगलं काम या जगात कोणतंच नसतं. तुमचा राग हा दुसऱ्याचा विजय असतो, म्हणून शांत राहायला शिका. आयुष्यात कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते, फक्त आपण किती महत्त्वाचे आहोत त्यानुसार ती व्यक्ती वेळ देत असते. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. पारखून घेतलं तर कोणीच आपलं नसतं आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नसतं. कधी कधी काही गोष्टी या अधुऱ्या ठेवाव्या लागत असतात, कारण आपलं आयुष्य त्याच अर्धवट गोष्टी पूर्ण करण्याच्या नादात पूर्ण होत असतं. सरळ सरळ जे आहे ते सांगण्याचं धैर्य आपल्यात हवं. त्यातून जी नाती टिकतील ती टिकतील आणि जी सोडावी लागतील तिथं इलाज नसतो. आपण मनापासून प्रेम केलेल्या व्यक्ती आपल्याला सोडून जाताना त्या हृदयात घर करून जातात, पण जाताना त्याच घराचे दरवाजे बंद करून जातात. प्रेम ही जगातील सर्वात भारी फिलिंग आहे, फक्त जोडीदार हा रॉयल असला पाहिजे. आयुष्यात आपण किती वेळा हरलो आहे याने काही फरक पडत नसतो, कारण तुमचा जन्म हा जिंकण्यासाठीच झालेला असतो. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही, कारण ज्याच्यात हिंमत त्यालाच असते किंमत. आकाशातील तारे हे कधीच मोजता येत नाहीत, तसेच माणसाच्या गरजा देखील कधी संपत नाहीत. यासाठी जीवनामध्ये नेहमी समाधानी राहायला हवं.
प्रत्येकात काही ना काही विशेष गुण असतात, पण जर तुम्ही माशाची परीक्षा त्याच्या झाडावर चढण्याच्या क्षमतेवर करायला लागलात तर तुम्ही त्याला आयुष्यभर मूर्ख समजत राहाल. कधी कधी आपलाच अतिप्रामाणिकपणा आपल्याला आयुष्यातून उठवत असतो. आपलं आयुष्य हे आपल्या विचार करण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतं. स्वीकारलं तर मस्त, नाहीतर फक्त कष्ट आणि कष्ट. मुखात गोड आणि मनात खोड करणारी माणसं कधी घात करतात हे आपल्याला सांगता येत नाही. तेवढंच गुंतायचं जेवढं सावरता येईल, नाहीतर आयुष्यभर फक्त भावनांचा बाजार होत असतो. कुणाचीही फसवणूक करणं हे एक असं कर्ज आहे जे एक ना एक दिवस कुणाच्या ना कुणाच्या हातून नक्की परत मिळत असतं. एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, गावभर नाही. अशानं तुमची किंमत गावभर वाढत राहील. अपमानाच्या पायऱ्यांवरून ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. आयुष्य त्यांचं सुखाने भरत असतं ज्याला ते स्वतःच्या मर्जीप्रमाणे जगता येतं. दुसऱ्यांच्या मर्जीने तर वाट्याला नेहमी दुःख भोगावं लागतं. मैत्री ही अशी असावी, कृष्णा सुदामासारखी. एकानं गरिबीतही स्वतःचा कधीही स्वाभिमान सोडला नाही आणि दुसऱ्यानं स्वतःचा कधी अभिमान केला नाही. जोपर्यंत तुम्ही लोकांसाठी उपयोगी असतात तोपर्यंत तुमचं तोंड भरून कौतुक केलं जातं. आपलं असलेलं कधीच आपल्याला एकटं पडू देत नाही. वेळ प्रसंगी दगडासारखं कठोर व्हावं लागतं, नाहीतर लोक तुमचा हक्क, चारित्र्य आणि स्वाभिमान पायदळी तुडवत असतात. लाज ही भीक मागायची वाटली पाहिजे, कष्ट करण्याची नाही. दोनच मित्र कमवा, एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्याशी युद्ध न करताही तुम्हाला विजयी करेल आणि दुसरा कर्णासारखा जो तुमचं चुकीचं असतानाही तुमच्यासाठी युद्ध करेल. जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. एक आधार, एक विश्वास, एक आपुलकी आणि एक अनमोल साथ जे देवाकडे न मागताही मिळते, तीच खास मैत्री असते. देताना समाधान आणि घेताना जाणीव असली की माणुसकी निर्माण होते. वय हळूहळू माणसालाही शिकवतं की कठीण क्षणांमध्ये स्वतःला कसं सांभाळायचं. एका थेंबासारखं जीवन असतं मनुष्याचं, पण अहंकार समुद्रापेक्षाही मोठा असतो. प्रामाणिक माणसाची किंमत ही गरज असेपर्यंतच असते. मुलांना आईवडिलांचे शब्द हे खूप टोकदार वाटतात, पण ते शब्द तुमचा पाया बनून आयुष्याची शिडी बनतात.
नुसती मखमल टिकत नसते, मागे अस्तर लागत असतं. गरज ही प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लागतो तर परिस्थिती ऐकायला लावते. कर्तृत्ववान पुरुष आपल्या बायकोच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी परिस्थितीशी लढतो आणि कमजोर पुरुष आपल्या बायकोशी लढतो. आयुष्याचा मार्ग दाखवणारे आणि सुखदुःखातही शेवटपर्यंत साथ देणाऱ्या व्यक्ती या नशिबाने मिळत असतात. दुसऱ्यांच्या मनात स्थान निर्माण करायला प्रथम आपलं मन मोठं असावं लागतं. शांततेच्या मार्गाने जे मिळतात ते खरे असतात. आयुष्यात मरण जरी अंतिम सत्य असलं तरीही जगण्यासाठीची धडपड ही करावीच लागते. लक्षात ठेवा, कोण काय करतो, कसं करतो, का करतो या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही जितकं दूर राहाल तितकंच तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल. कशात तरी रमून गेल्याशिवाय माणूस सुखी होत नसतो. प्रत्येक गोष्टीत संशय घेणारा माणूस हा स्वतःही समाधानात जगत नाही आणि दुसऱ्यालाही जगू देत नाही. सुखाची झोप मिळायला हरामाचा नाही तर कष्टाचा पैसा लागतो. मैत्री अशी असावी, भरकटलेल्या पाखराला घराची वाट दाखवणारी, सुकलेल्या फुलांना बहर आणणारी, दुःखाच्या वाळवंटात प्रेमाचा पाझर आणणारी, एकटेपणात सहवासाचा दिलासा देणारी, शब्दाविना सगळं काही समजून घेणारी आणि न सांगताच डोळ्यातील भाव ओळखणारी. परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ देते ती मैत्री आणि दुःखात साथ देते तीही मैत्री. सुखावर रागवते ती मैत्री, यशावर सुखावते ती मैत्री आणि पावसातील अश्रूंना गोठवते ती मैत्री. डोळ्यातील भाव ओळखते आणि एकमेकांचा मान ठेवते तीही मैत्री. कुणाच्या तरी आधारावर उभे राहण्यापेक्षा धडपड करत पुढे सरकलेलं केव्हाही बरं असतं. तुमच्यावर हल्ला करणाऱ्या शत्रूला कधीच घाबरू नका, पण तुम्हाला मिठी मारणाऱ्या खोट्या मित्राला नक्की घाबरा. वापरणारे खूप भेटतील, पण जपणारा कोणीतरी एकच असतो. काही गोष्टी या समजल्यावर नाही तर स्वतःसोबत घडल्यावर समजत असतात. जोडीदाराशी असलेलं प्रामाणिकपणा हीच आजकालच्या नात्याची श्रीमंती आहे. वापरणारे खूप भेटतील, पण जपणारा कोणीतरी एकच असतो. इतरांच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणं म्हणजे राग. ठरवलं ते प्रत्यक्षात होतंच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरवलेलं असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणत असतात. जगातलं सर्वात सुंदर नातं म्हणजे निवडलेल्या व्यक्तीच्या शेवटच्या श्वासापर्यंत निस्वार्थपणे प्रेम आणि शेवटपर्यंत साथ देणे हेच खरं प्रेम असतं.
समाजात वावरताना माणसाच्या वागण्याचा एक खास गुणधर्म नक्की समजतो. माणूस स्वतःच्या चुका हमखास लपवत असतो, पण दुसऱ्यांच्या चुका मात्र सर्वात पहिल्या दाखवत असतो. शेवटी आपल्यासाठी जे बनवलेलं असतं ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचतंच. कुत्रा मार खाऊन सुद्धा इमानदार राहतो, पण माणूस जीव लावून सुद्धा गद्दार होतो. नातं जपलं की सगळं जमतं. हळूहळू का होईना आपल्यासोबत ओळख नसली तरी जन्माची साथ देऊन जातं. आठवणींचे गाठोडे आणि डोळ्यातल्या प्रेमाचा ओलावा देऊन आपलंसं करून जातं. परिस्थिती माणसाला मागे ठेवते असं खूप लोक म्हणतात, पण परिस्थिती माणसाला श्रेष्ठ बनवण्याचे काम करत असते. काही लोक हरतात तर काही लोक जिंकतात. प्रेम हे खूप पवित्र असतं, आपण त्याला बदनाम केलं आहे. भेटलं तर चांगलं आणि नाही भेटलं तर ते वाईट असतं. लोक काय म्हणतील, पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचंय तेच करत राहा. आठवणी येतात, आठवणी बोलतात, आठवणी हसवतात, आठवणी रडवतात. काहीच न बोलता आठवणी निघूनही जातात, तरी आयुष्याच्या शेवटी आठवणीच राहतात. एकदा जोडलेलं नातं हे तुटलं तर नंतर ती लोक आपल्याला बघून रस्ता बदलतात किंवा मान खाली घालून पुढे निघून जातात. आयुष्यात जिथे जिथे फसवणूक झाली तिथे आपला प्रामाणिकपणा नडलेला असतो. आयुष्यात कितीही त्रास झाला तरी सहन करायला शिकायचं. आनंद किंवा दुःख हे कायमस्वरूपी नसतं. आज आहे तर उद्या नसेल. आपण आपलं आयुष्य हे जगत राहायचं असतं. रडायला लावणारे आपलेच असतात, जे आपण जवळ केलेले असतात. माणसांना ओळखायला शिका, नाहीतर डोळ्यातून येणारे पाणी हे समोरच्याला फक्त आणि फक्त पाणी वाटते. प्रेमानं जवळ करणारे असेल तर सगळं सोपं होतं, नाहीतर सगळे असूनसुद्धा जग एक विरंगुळा वाटतं. काही लोकांना दुसऱ्याच्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यात फार रुची असते, पण त्यांना एक गोष्ट लक्षात येत नाही की एखाद्या गोष्टीसाठी आपण आपली बुद्धी वाया घालवतोय आणि त्यातून आपल्याला कोणतं मेडलसुद्धा मिळणारं नसतं. वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद असतो. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला दिखावा असतो. हसून खेळून आनंदात जगा, कारण आयुष्य हा चित्रपट पुन्हा लागत नसतो. कधीतरी इतरांना काय वाटेल यापेक्षा स्वतःला काय हवं आहे हा विचार करावा, कारण दुर्लक्षित झालेलं मन जास्त व्यथित असतं, मग ते स्वतःचंच का असेना. आपलेपणा, आधार आणि वेळ ही खूप मोठी संपत्ती आहे. कुणालाही देण्यासाठी यापेक्षा जास्त चांगली भेटवस्तू नाही. व्यक्ती ही कितीही जवळची असू देत, कोणीही केव्हाही अचानक बदलू शकतो.
स्त्री ही खूप मजबूत आणि खंबीर असते. फक्त ती झुकते कधी प्रेम निभावण्यासाठी तर कधी नातं वाचवण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.